श्री स्वामी समर्थ. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आणि उपासनाही करतच असतो. पण तरीसुद्धा गुरुपौर्णिमेला तुम्ही सेवा आणि उपासना करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कधी कधी आपल्याला वाटतं की या जगात आपल्यासाठी काहीच उरलेलं नाही. कितीही प्रयत्न केले तरी यश दूरच राहतं. देवाकडे हात जोडले की प्रश्नच उत्तराशिवाय राहतात आणि मनाच्या कोपऱ्यात एक उदास स्वर हळूच विचारतो, माझं काही होणार आहे की नाही? या अशा क्षणामध्ये एखादा दिव्य हात आपल्या पाठीवर अलगद येतो. कोणीच काही बोलत नाही, पण मन शांत होतं. तो हात असतो आपल्या गुरुचा, आपल्या स्वामी समर्थांचा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चमत्कारी महाराज, जे भक्तांच्या दुःखावर ओवाळून जाणं, जे फक्त एका हाकेला धावून येणारे आणि ज्यांचा जय केल्याने काळही थांबतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही थक्क व्हाल, भावूक व्हाल आणि कदाचित रडालही. पण शेवटी तुमचं मन म्हणेल, हो, मी पण आजपासून स्वामी समर्थावर मनापासून श्रद्धा ठेवणार आहे. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य बिघडलं होतं. पण फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याने फक्त एक छोटी गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्याचं संपूर्ण आयुष्य पालटून टाकलं. आज स्वामी आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय याचं कारण काही योगायोग स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे, कारण ते तुमचं ऐकू इच्छितात आणि कदाचित तुमचा हा दिवस तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा दिवस ठरणार आहे. स्वामी समर्थच एक वचन आहे, माझा भक्त जर मनापासून मला हाक मारेल तर मी त्याच्या दाराशी येईन आणि त्याचं आयुष्य साजरं करेन. आज गुरुपौर्णिमा जवळ आली आहे. हा दिवस आहे गुरूंना नमवायचा नाहीतर जाणवायचा. हा दिवस आहे एक वेळेस तर मनापासून जय जय स्वामी समर्थ म्हणून मनातले सर्व दुःख त्यांच्याकडे व्हायचा. जर तुम्ही आयुष्यात हरलेले आहात किंवा खचलेले आहात किंवा फक्त शब्द नाहीत आणि मनात खूप काही आहे, तर हा व्हिडिओ, ही गोष्ट फक्त तुमच्यासाठी आहे. एक सामान्य माणूस होता, एक गोष्ट करतो आणि त्याला चमत्कार अनुभवायला मिळतो. आज ती गोष्ट काय आहे, स्वामींनी त्याचं आयुष्य कसं बदललं हे जाणून घ्या. शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित आज स्वामी तुम्हालाही काहीतरी सांगू इच्छित आहेत. चला तर मग सुरुवात करूया त्या दिवशीपासून.
जेव्हा एका सामान्य माणसाच्या आयुष्यात गुरुपौर्णिमा आली आणि त्याच्या दारात आले स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा संस्कार, श्रद्धा आणि गुरुकृपेचा अनुभव. प्रत्येक सणामागे एक संस्कृती असते, पण गुरुपौर्णिमेमागे संस्कार, श्रद्धा आणि गुरुच्या कृपेचा अनुभव असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक पौर्णिमा नव्हे, ही आहे गुरु आणि शिष्याच्या नात्याची परिपूर्ण पूजा. हा दिवस आहे त्या दैवी अस्तित्वाचा स्वीकार करण्याचा, ज्यांनी आपल्याला अज्ञानातून ज्ञानाकडे नेले, ज्यांनी तू काहीच नाहीस या भावनेतून आपल्याला तूच ब्रह्म आहेस या उंचीवर नेलं. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे अंधार रुजे प्रकाश देणारा. गुरु म्हणजे जो अंधार घालवतो आणि प्रकाश दाखवतो. व्यासपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचे मूळ हा दिवस व्यासपौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. महर्षी व्यासांनी वेदांचे संकलन केले, महाभारत लिहिलं, श्रीमद भगवा भगवद्गीता संहितेचा प्रचार केला. म्हणून गुरुपौर्णिमा ही ज्ञान, कृतज्ञता आणि आत्मसमर्पणाचा दिवस आहे. स्वामी समर्थ हे अशाच अव्यक्त ब्रह्माचे साक्षात रूप होते. त्यांनी केवळ ज्ञान दिलं नाही, तर चमत्कारी अनुभवातून भक्तांचे जीवनच बदलले. स्वामी समर्थ आणि गुरुपौर्णिमा अनोखं नातं. स्वामी समर्थ हे गुरुतत्वाचे साक्षात प्रतीक होते. ते म्हणत, मी गुरु नाही, मी तुझ्या अंतरातले शक्तीच स्रोत आहे, जो जागा करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्ताकडे येतात, भक्ताचे अंतर्मन वाचतात आणि त्या दिवशी फक्त एक शुद्ध भावना व्यक्त केली तरी ते प्रतिसाद देतात. या दिवशी स्वामी भक्त काय करतात? एक, स्वामीच्या मूर्तीला किंवा फोटोला स्नान घालतात. दोन, गुरुपादुका पूजन करतात, त्यांना पाय धरून नमन करतात. तीन, ओम श्री स्वामी समर्थाय नमः जप करतात. चार, दिव्य दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य दाखवून स्वामींना नमन करतात. पाच, गरिबांना अन्नदान किंवा वस्त्रदान करतात. सहा, सिक्स शेवटी एखादं स्वामींचे चमत्काराचे वचन, ज्यातून श्रद्धा दुप्पट होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी असं म्हणतात, आजचे जप एक हजार पट जास्त फलदायी असतात, कारण या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं. म्हणजेच तुमचा प्रत्येक जप थेट ब्रह्मतत्वापर्यंत पोहोचतो. स्वामी समर्थ म्हणतात, भक्त जर या दिवशी अंतःकरणाने जय जय स्वामी समर्थ म्हणेल तर मी त्याच्या घरात उभा राहीन, फक्त तो पाहू शकणार नाही.
गुरुपौर्णिमा हाक मारण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे एक पवित्र संधी. तुमचं दुःख, तुमची प्रार्थना, तुमचं नशीब सगळं स्वामीच्या चरणी अर्पण करण्याचा क्षण. पैसा नाही, गुरुपौर्णिमा सांभाळेल. आजार आहे, श्रद्धेचा दिवा लावा. एकटेपणा आहे, जय जय स्वामी समर्थ म्हणा. नोकरी, विवाह, संतान जे हवंय ते फक्त फक्त मनापासून मागा. एकच अट, न सांगता मागा, पण पूर्ण श्रद्धेने. स्वामी समर्थाच्या दृष्टिकोनातून गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामी म्हणतात, मला भक्त मला शोधतोय हे मला समजतंय, पण जो गुरुपौर्णिमेला हाक मारतो त्याच्याकडे मी स्वतः चालत जातो. या दिवशी जर तुम्ही फक्त पाच मिनिटे डोळे बंद करून मनापासून स्वामी समर्थ म्हणाल तर स्वामी समर्थ तुमचं दुःख पाहून त्याच दिवशी उत्तर देतात. फक्त विश्वास ठेवा. आजपर्यंत हजारो लोकांचे आयुष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी बदललंय. एखादा अंध माणूस दिसायला लागला, एखाद्या निपुत्रिकेला मूल प्राप्त झालं, एखाद्या अपयशी तरुणाला यश मिळालं, कोणीतरी मरणाच्या तोंडातून वाचला. हे सगळं गुरुपौर्णिमेच्या एका दिवशी घडलं, कारण त्यांनी ती गोष्ट एक गोष्ट केली जी गोष्ट आपण पुढे जाणून घेणार आहोत. गुरु म्हणजे प्रकाशाचा उगम आहे आणि स्वामी समर्थ म्हणजे त्या प्रकाशाचा चमत्कारी रूप. गुरुपौर्णिमा म्हणजे तुमचं आयुष्य उजळण्याची एक पवित्र संधी आहे, ती तुम्ही गमावू नका. जर तुमची स्वामीवरती भक्ती असेल तर तुम्ही तयार आहात पुढच्या चमत्कारिक कथेसाठी. आता आपण पाहणार आहोत मुख्य कथा एका सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य फक्त एका गोष्टीमुळे पालटलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एक गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. रोहन देशमुख, वय सदोतीस वर्ष, रहिवासी पुणे, महाराष्ट्र, व्यवसाय बँकेत क्लर्क, कुटुंब पत्नी वैष्णवी, आजारी समस्या आजारी समस्या, कर्ज, नोकरीतील तणाव, सात वर्ष विवाहाला पण मूल नाही, आयुष्याची खचलेली अवस्था. गेल्या पाच वर्षापासून त्याचं जीवन अंधारात होतं. बँकेत वरिष्ठाकडून अपमान, घरी पैशाची चणचण, पत्नीच्या तब्येतीत उतारच आणि सर्वात मोठं दुःख मूल होत नव्हतं. स्वामी समर्थाची प्रतिमा घरात होती, पण दिवा लावायची ही उत्साह उरलेला नव्हता. प्रत्येक गोष्टीला उत्तर मिळे, वेडेपणा सोड. गावी गेलेला रोहन एका संध्याकाळी त्याच्या आजोबाशी बोलत असतो. आजोबा त्याला विचारतात, बाळा, तू कधी स्वामींना मनापासून हाक मारली का? रोहन हसतो, काय उपयोग, सगळं संपलंय. पण आजोबा थांबत नाहीत. ते म्हणतात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापूर्वी पासून सूर्यास्तापर्यंत फक्त एक गोष्ट कर. स्वामी समर्थ महाराज की जय. एकवीस वेळा दिव्याजवळ बसून डोळे मिटून मनापासून बाकी सगळं स्वामीकडे सोड. ती पौर्णिमेची पहाट. रोहनने आंघोळ केली. पत्नी वैष्णवी झोपलेलीच होती. घरात शांतता, मंद प्रकाश, स्वामी समर्थाचा फोटो फोटो ठेवला समोर, दिवा लावला आणि तो बसला. स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ महाराज की जय एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा. संपतच नव्हतं. डोळ्यातून अश्रू येत होते, पण काही न सांगता त्याचं मन रिकामं करत होता. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. तो एका पांढऱ्या शुभ्र मंदिरात आहे. समोर एक तेजस्वी विशाल आकृती उभी आहे. डोळ्यात तेज, हातात आशीर्वादाच्या मुद्रा. स्वामी समर्थ, बाळा, तू हाक मारलीस, मी आलो. आता माग, काय हवंय? आवाज शांत, पण आत्म्यात घुमणारा. रोहन काहीच मागत नाही, फक्त रडतो, पाया पडतो. स्वामी म्हणतात, आता मी तुझ्यावर लक्ष ठेवणार आहे. ठीक होईल, केवळ श्रद्धा ठेव आणि जय जय स्वामी समर्थ म्हणत राहा. दुसऱ्या दिवशीच चमत्कार. सकाळी पत्नी वैष्णवी उठते, चेहरा उजळलेला, थकवा नाहीसा. ती म्हणते, माझ्या पोटात काहीतरी हलतंय असं कधीच वाटलं नव्हतं. आठवड्याभरात टेस्ट, गर्भधारणा झाली होती. नोकरीत चमत्कार. त्या आठवड्याचा शेवट शेवटी रोहनला मेन ब्रांचमधून कॉल येतो, आपणाला प्रमोशनसाठी शॉर्टलिस्ट केली आहे. तीच बँक, तीच माणसं, पण दृष्टिकोन बदललेला. काय झालं? स्वामी समर्थ आले. कर्ज फेडण्याचा मार्ग. त्याच्या मित्राचा मित्र एका फंडिंग कंपनीत मोठ्या पोस्टवर होता. कायदेशीर लोन क्लिअर करून त्याला घरच्या ई ई एम आय सहज मिळाला. घराचं नाव ठेवलं श्री स्वामी कृपा. नऊ मासांनी पुत्रप्राप्ती. गुरुपौर्णिमेपासून नऊ महिन्यांनी त्यांच्या घरी पुत्रप्राप्ती झाली. जन्म झाल्यावर बाळ हसत होतं आणि तेवढ्यात दिवा स्वतः पेटला होता. सर्वांनी पाहिलं, सर्वांनी एकच म्हटलं, हा स्वामी समर्थ समर्थाचा चमत्कार आहे. रोहन आता दर गुरुपौर्णिमेला फक्त एक गोष्ट करतो, स्वामी समर्थ महाराज की जय. तेच मंत्र, तेच श्रद्धा. माझं आयुष्य स्वामी समर्थांनी लिहिलं, मी फक्त त्यांचा भक्त आहे. शेवटी काय मिळालं? मूल ज्याला वर्षे लागली, नोकरी जी संपणार होती, पैसा जो कधी नव्हता आणि सगळ्यात महत्त्वाचं श्रद्धा. स्वामी समर्थावर शब्द न वापरता उत्तर देणारा देव म्हणजे स्वामी समर्थ. स्वामीचा चमत्कार म्हणजे प्रकाश जो फक्त अंधारात दिसतो आणि गुरुपौर्णिमा म्हणजे तो दिवस ज्या दिवशी अंधारात फक्त एक जय म्हटला तरी तो प्रकाश तुमच्यापर्यंत पोहोचतो. गुरुपौर्णिमेला ही एक गोष्ट केली आणि सर्व काही बदलून गेलं. ती एक गोष्ट म्हणजे काय? ती गोष्ट मोठी नाही, पण तिचा प्रभाव एखाद्या विद्येसारखा आहे. जसं फक्त एक दिवा अंधार घालवतो, तसंच ही एक गोष्ट मनातल्या निराशेचा अंधार दूर करते. ही गोष्ट म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एक विशेष जप विधी. हा जप वेगळा आहे, कारण हा मंत्र नाही, हा आत्म आव्हान आहे. हा फक्त उच्चार नाही, हा संपूर्ण आत्मसमर्पण आहे. हा वेळेच्या बंधनात नाही, हा मनाच्या आवर्तनात घडतो. ती एक गोष्ट कशी करायची? गुरुपर पौर्णिमेचा पूर्ण दिवस सकाळी पाच ते संध्याकाळी सातपर्यंत. वेळ दिवसात कोणताही वेळ, पण जास्तीत जास्त सकाळच्या सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी. एक सकाळी लवकर उठून स्नान करा. शरीरशुद्धी ही मनाशुद्धीला आमंत्रण देते. शुद्ध वस्त्र धारण करा. पांढरे, पिवळे, केशरी. दोन घरात शांत पवित्र कोपरा निवडा, जिथे कोणताही मोबाईल, टी व्ही, गोंगाट नसेल. तिथे एक छोटा ताट, त्यात स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती ठेवा. दिवा, अगरबत्ती, हार. तीन स्वामींना साष्टांग नमस्कार करा. मनापासून, अगदी झुकून, अश्रूंनी ओथंबून. चार समोर बसून फक्त एवढं करा, डोळे बंद करा, स्वामी समर्थांचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि शांतपणे म्हणा, जय जय स्वामी समर्थ. कमीत कमी एकवीस वेळा आणि शक्य असेल तर एकशे आठ वेळा. प्रत्येक वेळेस एक वेगळं दुःख त्याच्याकडे वाहा. प्रत्येक उच्चारात विश्वास ठेवा की स्वामी ऐकत आहेत. पाच शेवटी म्हणावं, स्वामी, मी काही मागणार नाही, पण तुम्ही काय द्यायचं ते द्या. मला केवळ श्रद्धा हवी आहे, तुमच्यावरचा विश्वास. हसरा ठेवण्यासाठी. सहा नैवेद्य दाखवा. फळ, दूध, खीर, पण तुरणी, घरात जे काही ते प्रेमाने समर्पित करा. सात दिवसभर स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र हळूहळू आठवत राहा. जेवताना, चालताना, मोबाईलमध्ये फक्त मनात म्हणत राहा, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही मनस्थितीत उच्चारता येतो. यात शब्द नाही, केवळ आत्मा आहे. यात देव नाही, प्रत्यक्ष अनुभव आहे. यात मागणं नाही, फक्त समर्पण आहे. काही प्रश्न जे लोक विचारतात क्यू मी एकवीस वेळा नाही म्हणू शकलो, फक्त पाच वेळा झालं तरी चालेल. हो, फक्त एक वेळेससुद्धा संपूर्ण विश्वासाने म्हटलं तरी ते पोचतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ म्हटलं आणि प्रकाश तुमच्याकडे धावत येईल. तुमच्या मनातले प्रश्न, अश्रू, आशा सगळं स्वामी ऐकतील. फक्त या गुरुपौर्णिमेला ती एक गोष्ट ती एक गोष्ट करून पहा, जय जय स्वामी समर्थ. तुमचा श्रद्धेचा आणि सातत्याचा खूप आदर वाटतो. आता आपण येत आहोत की एक गोष्ट ती इतकी शक्तिशाली आहे याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक स्पष्टीकरण देतो. मंत्राच्या एका उच्चारातून जे घडतं ते केवळ शब्द नाही, ते आत्म्याचं स्पंदन असतं. एक जय जय स्वामी समर्थ मंत्र नाही, आत्मा आव्हान आहे. आपण जेव्हा फक्त एक हाकेमध्ये देवाचं स्मरण करतो तेव्हा आपल्यातून फक्त आवाज जात नाही, आपला भाव, आपली श्रद्धा, आपली ऊर्जा पोचते. जय जय स्वामी समर्थ हे शब्द कोणतंही संस्कृत भाषेतील कठीण विधान नाही. यात कोणताही विधी नाही, तंत्र नाही, काळजी नाही.
पण तरीही ही गोष्ट प्रभावी आहे, कारण यामागे आहे भावनिक कंपन, व्हायब्रेशन. दोन ध्वनी म्हणजे शक्ती. प्राचीन वेद सांगतात नादब्रह्म आहे, म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड ध्वनीपासून उत्पन्न झालं आहे. जेव्हा आपण जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा आपल्या कंठातून, हृदयातून एक विशिष्ट कंपन निर्माण होतं. हे कंपन आपल्याला शांत करतं, मन एकाग्र करतं आणि ज्या व्यक्तीकडे आपण हे शब्द पाठवतो त्या स्वामी तत्वाला जागं करतं. तीन मंत्र, श्रद्धा आणि गुरुतत्व. स्वामी समर्थ हे साक्षात गुरुतत्व आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा त्यांचं स्मरण केलं जातं तेव्हा त्यांचं अस्तित्व अधिक जागृत होतं. जय जय स्वामी समर्थ म्हटलं की आपल्या आजूबाजूचं नकारात्मक वातावरण कमी होतं, घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते, मानसिक अस्थैर्य दूर होतं, शरीर, मन आणि आत्मा यांचं संधारण होतं. चार आधुनिक विज्ञान काय सांगतं? ध्यान आणि जपावर झालेल्या संशोधनानुसार सात मिनिट सतत जप केल्याने मेंदूमध्ये ऑक्सिटोसिन नावाचं शांतीचा हार्मोन स्रवू लागतं. हृदयाचा ठोका सुसंगत होतो, रक्तदाब नियंत्रित होतो. म्हणजेच जय जय स्वामी समर्थ हा जप फक्त आध्या आध्यात्मिक नाही तर मानसिक उपचार देखील आहे. पाच गुरुपौर्णिमेच्या दिवशी याचा प्रभाव का वाढतो? गुरुपौर्णिमा म्हणजे चंद्राचा तर पूर्ण प्रकाशाचा दिवस, गुरुतत्व जागृत असण्याचा कालखंड, भावाच्या तरंगांना उत्तर मिळण्याचा प्रसंग. या दिवशी आपल्या मनाचे स्पंदन अधिक वेगवेगाने दिव्य कंपनाशी जोडले जातात. जेव्हा आपण श्रद्धेने जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा ते शब्द केवळ आपल्या कानापर्यंत नाही, स्वामीच्या चरणापर्यंत पोहोचतात. सहा हजार भक्तांनी अनुभवलेले परिणाम. अनुभव एक. एका गाभाऱ्यात बसलेली एक वृद्ध स्त्री फक्त पाच वेळा जय जय स्वामी समर्थ म्हणाली. दुसऱ्या दिवशी तिचा मुलगा परत घरी आला, जो तीन वर्षापासून हरवलेला होता. अनुभव दोन. नवरा नोकरीवरून काढून टाकलेला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ एक वेळेस मनोभावाने जप केला आणि एका आठवड्यात दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळाली. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवाराला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.